लोकशाहीसाठी जनजागृतीचा एल्गार, मारेगाव येथे नेफडो तर्फे मतदान करा, देश घडवा प्रभावी अभियान. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत मतदानाचा टक्का वाढावा याकरिता नेफडो तर्फे मतदान करा, देश घडवा या प्रभावी अभियानाचे आयोजन मारेगाव येथे करण्यात आले. या उपक्रमामध्ये नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्थेच्या महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा डॉक्टर प्रीती तोटावार यांनी नागरिकांना मार्गदर्शन करत मतदानाचे महत्त्व आणि लोकशाहीसाठी प्रत्येक मताचे महत्त्व अधोरेखित केले. या उपक्रमामध्ये स्लोगनच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. छोडो अपने सारे काम, पहले चलो करो मतदान, गाव पारा खेत खलियान सब कहते करो मतदान, सुनागरिक की है पहचान, सबको प्रेरित कर मतदान, चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया यांसारख्या विविध प्रभावी घोषणांनी वातावरण भारावून गेले, ज्यामुळे नागरिकांमध्ये उत्साह आणि जागरूकता निर्माण झाली.
मतदार जे निवडून देतील त्या मतांच्या आधारावरच एक उत्तम शासनकर्ते ठरत असतात. त्यामुळे एक उत्तम शासनकर्ते आपल्याला हवे असतील असं प्रत्येकाला वाटत असेल तर सर्वांनी कुठलीही सबब न देता सर्वांनी आवर्जून वीस नोव्हेंबर रोजी मतदान अवश्य करा, कारण आपण दिलेलं मत हे अत्यंत अमूल्य आहे.
या उपक्रमाला स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सतीश चव्हाण व उपस्थितांनी मनोगत व्यक्त करून शंभर टक्के मतदान करून हे अभियान यशस्वी करण्याचा संकल्प केला.
कोणीही दिलेल्या आमिषाला किंवा भूलतापाला बळी पडू नका.
या उपक्रमात नेफडोच्या महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा डॉक्टर प्रीती तोटावार, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक त्र्यंबक तोटावार, सतीश चव्हाण, कुणाल राठोड, आकाश राठोड, बंटी गावत्रे, मोहित गावत्रे, सुरेश राठोड, मिलिंद राठोड, प्रकाश चव्हाण, अनिल चव्हाण, अंकलेश निपुंगे, दिलीप राठोड, गणेश राठोड, सुधाकर चव्हाण व बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
आपण योग्य तो निर्णय घ्या आणि योग्य उमेदवाराची निवड करा. आपलं असणारं बहुमूल्य मत हे लोकशाहीला.
प्रतिनिधी News twenty four aapki awaz.
नमस्कार मंडळी, मी डॉक्टर प्रीती तोटावार, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा. येत्या वीस नोव्हेंबर रोजी लोकशाहीचा उत्सव आहे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सुजाण नागरिकांनी सहभागी व्हावं आणि सर्वांनी मतदान आवर्जून करावं याकरता नेफडोतर्फे जनजागृती करण्यात येत आहे. तर आज मी यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव इथे आहे आणि माझ्यासोबत इथे मारेगावमधील बहुसंख्य इथे बंधू बांधव इथे उपस्थित आहे. तर आपण लोकशाहीविषयी असलेल्या त्यांच्या जनजागृतीबद्दल मतदानाचा टक्का वाढला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण त्यांचं असणारं मत जाणून घेऊया.
जय सेवालाल गोर बंजारा. हे आयवाळे वीस तारखेन आपीर महाराष्ट्र विधानसभा मतदारसंघाचं मतदानचं उमय संपूर्ण गोर बंजारा आपण संपूर्ण मतदान करेल, शंभर टक्का मतदान करेल.
मतदार जे निवडून देतील त्या मतांच्या आधारावरच एक उत्तम शासनकर्ते ठरत असतात. त्यामुळे एक उत्तम शासनकर्ते आपल्याला हवे असतील असं प्रत्येकाला वाटत असेल तर सर्वांनी कुठलीही सबब न देता सर्वांनी आवर्जून वीस नोव्हेंबर रोजी मतदान अवश्य करा.
कारण आपण दिलेलं मत हे अत्यंत अमूल्य आहे. कोणीही दिलेल्या आमिषाला किंवा भूलथापाला बळी पडू नका. आपण योग्य तो निर्णय घ्या आणि योग्य उमेदवाराची निवड करा. आपलं असणारं बहुमूल्य मत हे लोकशाहीला बळकट करण्यास फार मदतपूर्ण ठरू शकतं. त्यामुळे मतदान करा, लोकशाही वाचवा. धन्यवाद.